Very good morning, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज काल तुम्ही बघितलं आम्ही गेलो होतो कुठं, तर आज बघा <laughs> विहान बघा लगेच आत्ता स्टार्ट करायला लागले आणि लगेच तो बाय करायला लागलाय. विहान बाय नाही, आत्ता स्टार्ट करते. हाय कर, हाय. हां, तर विहानला बसवलंय बघा मी आत्ता इकडं. ही त्याची पाटी आहे बघा आणि त्याच्यावर असं त्याला ड्रॉइंग काढायला शिकवतो मी. गाडी काढायची बघा, गाडी काढायची म्हणते विहान. हा गाडी काढूया थांब. T T T car हा बाय नाही. चला आता मम्मीचं काय चालू आहे तुम्हाला दाखवतो.
इकडे बघा मम्मीचं चालू आहे सकाळ सकाळी भाजी वगैरे सगळे निवडून ठेवायला लागले आणि मसाल्यासाठी पण तयारी चालू आहे तिची.
तर काहीच बघितलं होता तुम्ही मगाशी मम्मी भाजी निवडत बसली होती. तर बघा कसं निवडून ठेवलेलं आहे बघा. मम्मीला काम करायचं म्हटलं तर एकदम परफेक्टच लागते, सगळं काम परफेक्टच लागते, म्हणजे कुठली गोष्ट अधुरी नाही पाहिजे, सगळं काम ओकेमध्ये पाहिजे. बघू शकता आता सगळं भाजी नीट करून ठेवलेलं आहे आणि ही भाजी धुवून वगैरे ठेवलेली आहे. आता करायची भाजी पण सगळी. आता आम्ही बसलोय जेवायला सगळेजण. इकडे बघा मम्मी, मी, अजय, विहान चौघजण बसलोय आम्ही. पप्पा जेवले का नाही?
हम्म, आत्ताच जेवण.
तर पप्पा जेवून गेले आत्ताच आणि आता आम्ही बसतोय. या जेवायला गाईस तुम्ही. हां
हा, मम्मा जेवणार आहे आता, ते आणायला लागले.
मम्मा पण जेवणार आहे.
वडापाव, वडा, चपाती, राईस, भाजी, दही.
तर या गाईज जेवायला. तर गाईज आज आहे की नाही, आज जेवणामध्ये वडा होता खायला. त्यावरून एक मला माझी जुनी आठवण आठवली. तर काय झालं होतं सांगतो तुम्हाला. दोन हजार चौदाची गोष्ट आहे. मी मार्केटिंगचा जॉब करायचो त्यावेळेस. मला त्यावेळेस सहा हजार पगार होता फक्त आणि पेट्रोलचे मला शंभर रुपये भेटायचे. तर सांग तर मला सांगायचं काय सांगतो तुम्हाला. तर आणि शंभर रुपयाचे जे पेट्रोलचे मिळायचे ना, त्यामधून मी काय करायचो, नाश्त्याला वीस रुपये खर्चायचो आणि बाकीच्या त्यावेळेस पेट्रोल स्वस्त होतं, मग बाकीचे ऐंशी रुपयाचं पेट्रोल टाकायचो मी आणि वीस रुपये जे नाश्त्याला मी ठेवायचो रोजचे. म्हणजे काय असायचं सांगतो, माझा मार्केटिंगचा जॉब असायचा, फील्ड वर्क असायचा, त्यामुळे मला जवळजवळ डेली शंभर किलोमीटर रनिंग असायचंच माझं मार्केटिंगला, फील्ड वर्कला. तर मग तिकडे गेलं का नाही असं ट्रॅव्हलिंग करून मला जेवण जायचं नाही. मग टिफिन असायचा, पण टिफिन कसं व्हायचं, खाऊ वाटायचा नाही. त्यामुळे मग मी काय करायचं सांगतो तुम्हाला. मी जायचो, तुम्हाला सांगतो कुठं, हां मी वाळव्याला जायचो व जास्त मोस्ट ऑफ the time वाळव्याला जायचो. तर वाळव्यात तिथे गेल्यावर गावातच मेन हॉटेल आहे, तर हॉटेलमध्ये तिथं जायचं, नाश्ता घ्यायचं. नाश्त्यामध्ये काय घ्यायचं, तिथला मला वडा आवडायचा खूप, तर वडा घ्यायचो आणि टिफिन पण खोलून तिथं खायचो. म्हणजे तिथं गेलं की मला तिथला वडा आठवायचा. मग वडा घ्यायचा आणि मग टिफिनला सुरुवात करायची आणि मग तिथं जेवून मग परत माझी बाकीची जी कामं आहेत ना ते आटपून मग संध्याकाळी ऑफिसला यायचो आणि सातपर्यंत मग माझं काम आवरायचं. असं माझं रुटीन त्यावेळेस होतं. दोन हजार चौदाची गोष्ट आहे. चौदाला मी जॉब स्टार्ट केला होता. तर माझा पहिला जॉब नव्हता तो, दुसरा जॉब होता. पण माझ्या करिअरची सुरुवात तिथूनच झाली. म्हणजे तेच पहिला जॉब असल्यासारखं आहे. म्हणजे मेन बेस माझा तिथूनच डेव्हलप झाला. म्हणजे माझ्या स्किल वगैरे माझे इम्प्रूव्ह तिथंच झाले त्या जॉबमध्येच. तर मला त्यामुळं ती आठवण आली गाईज. तर खूप म्हणजे अशा बारीक बारीक गोष्टी असतात ना आपल्या आयुष्यामध्ये, त्या खूप भारी असतात आणि मेमोरेबल असतात. त्यामुळे म्हटलं तुम्हाला पण सांगावं माझी ही एक आठवण. जुन्या आठवणी असतात त्या म्हणतात त्या असतात. म्हणजे एक आपल्या ज्या पहिल्या जॉबमधल्या पहिल्या ज्या काही एक्सपिरियन्स असतात त्या कधीच विसरत नाहीत. आणि मला तर खूप अशा गोष्टी आहेत, मी तुम्हाला हळूहळू पुढं पुढं सांगणार. माझ्या मी काय काय केलं, मी कोणकोणते जॉब केले ते मी तुम्हाला पुढं पण सांगणार आहे. चला आता बघूया आता काय चालू आहे. सो गाईज आता आम्ही चाललो आहे दोघंजण बाहेर मार्केटला. हां, दिदीचं पण थोडं काम आहे मार्केटमध्ये आणि तसंच येताना सियाला पण घेऊन यायचं स्कूलवरून. चला आहे की नाही ते जाऊया आपण. अजून थोडं सामान पण आणायचं आहे, बघूया आता काय काय होतंय.
थांब. पाणी दाखव उकळायला ठेवलं. काय ठेवलं नाही. कलर बघ पाण्याचा कसा झाला लगेच.
सो गाईज जसं की बघितला तुम्ही, आज आमचा चालू आहे बिर्याणीचा बेत आहे आज आणि बिर्याणीचं प्लॅनिंग चालू आहे. तुम्ही बघितला कसं बिर्याणी आम्ही करायला लागले, फर्स्ट टाइम ट्राय करायला लागले आणि मम्मीला सांगायला लागले. मम्मीने ॲक्च्युली केली होती एकदा दोनदा, पण त्यानंतर ना आम्ही कधी ट्राय केलं नाही घरी, बाहेरचीच खात होतो. तर मग आज फायनली म्हटलं घरी एकदा ट्राय करून बघूया कशा वाटत्या. रेसिपी तुम्हाला भारती बंगाळे यूट्यूब चॅनलला रेसिपी बघायला मिळेल, आहे की नाही. सो चला आता तुम्हाला झाल्यावर दाखवतो. मसाला घालून आता इकडं राईस बनायला लागलाय. राईस झाला की मग इकडं मम्मी चिकन बनवणार.
राईस पण ऐंशी टक्के शिजवायचा, वीस टक्के थोडासा कच्चा ठेवायचा.
हां,
आता थोडासा वाफलू द्यायचा आणि बंद करायचं,
नंतर हां नंतर दम दिला की पूर्ण शिजून जातो.
शिजून जात.
सो गाईज फायनली बघा इकडं आता बिर्याणी दमला लावलेली आहे आणि तिकडं इकडं रस्सा पण तयार आहे आणि इकडं बिर्याणीला पण दम द्यायचं चालू आहे. गाईज आता बघा दीड तास झाला आम्ही लागलोय, मी आणि मम्मी दोघंजण बिर्याणीसाठी. आत्ता फायनली दम पण तिकडे द्यायला ठेवला आणि इकडं रस्सा पण तयार झालेला आहे.
आणि इकडं रस्सा पण
तर फायनली आता दहा मिनिटं दम द्यायला लागला ना, दहा मिनिटं दम द्यायचा, बघ आपली बिर्याणी रेडी आहे. तर आणखीन एक मज्जा सांगतो काय तुम्हाला. इकडं काय भाजा लागली मम्मी, तर विहानला असं वाटतंय की आई पापड तळा लागला, तर लगेच येतोय आई पापड आई पापड करत. मग मम्मीने त्याच्यासाठी पापड पण तळून दिलं त्याला, आणि मग आता जाऊन खात बसलाय बघा. <laughs> तर असं आहे त्याचं, पापड पाहिजे तर मम्मीने काय केले हे बघा, इथं खास त्याच्यासाठी आणि सियासाठी दोघांसाठी एवढं हे पापड, जिरा पापड आहे ना, ते लगेच तळलं जाते, ते ठेवले. कधी त्यांनी मागितलं की लगेच तळून देते मम्मी चार चार. हे बघा हे दोघं आली बघा आता पापड खाऊन. हे बघा पापड खाल्लं काय? खाल्लं? संपवलं काय? मला <laughs> वाटीत आहे, हाय वाटीत. बर बर. सो गाईज फायनली आम्ही जेवायला बसलोय आता. या जेवणामध्ये स्पेशल चिकन दम बिर्याणी आहे आणि रस्सा आहे. तर या जेवायला गाईज सगळेजण आता आम्ही बसलोय बिग बॉस बघत बघत जेवायला. इकडं बघा अजय पण आलेला आहे जेवायला.
हा आणि वाटी आण.
बिर्याणी खूप दिवस झाले बिर्याणी खाल्ली नाही, घरची बिर्याणी.
घरची ती घरची असते रे, साधी का असं ना कट नको. बस मला बस मला.
एकदाच भाजी देते साईडला. हे आता पडू दे, पडू दे, थांब.
हम्म
बल्ले बल्ले
तर तर गाईज आज अजयची फेवरेट चिकन दम बिर्याणी बनलेली आहे.
मस्त आहे आणि खरंच भारी झाल्या.
झालं गल्ली रे.
तर गाईज या, मी आज फक्त बिर्याणी खाणार आहे लिंबू. तर या, तर गाईज या जेवायला.